कृषी वसंतमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्र हो, कृषी यांत्रिकीकरणाची प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांची निवड झालेली आहे. निवड होऊन शेतकऱ्याला मॅसेज गेलेले आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, सगळ्यात महत्त्वाचं की आपण अर्ज कशासाठी केलेला आहे हे आपल्याला बघायचं आहे. आपण जो अर्ज केलेला आहे त्या यंत्राचे आपल्याला कोटेशन अपलोड करायचे आहे. आता हे जो व्हिडिओ आहे हा या व्हिडिओमध्ये मी मुख्यतः जे काही यांत्रिकीकरणामध्ये नवनवीन नावे आहेत हे आपल्याला मी समजून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि हे जे काही नवनवीन यंत्र आहेत या सर्व यंत्राची नावे, त्याचे फोटोग्राफची पी डी एफ या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला मी लिंक दिलेली आहे, तिथं तुम्ही ते डाउनलोड करू शकता. याची जी गाईडलाईन आहे, यंत्राला किती अनुदान आहे, कोणत्या यंत्राला, एवढी माहिती तुम्हाला पूर्ण त्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता. अत्यंत उपयुक्त व्हिडिओ आहे, नक्की बघा आणि इतर शेतकऱ्यांना पाठवा. हे आहे न्यूमॅटिक प्लांटर. न्यूमॅटिक प्लांटर म्हणजे ॲक्युरेट पद्धतीनं बियाणांची पेरणी करता येते. यामध्ये बियाणाचे प्रमाण योग्य पडते. कशाही पद्धतीनं आपण जर पेरणी केली तर न्यूमॅटिक प्लांटर मशीन ही योग्य प्रकारे काम करते. आपण बघू शकता की न्यूमॅटिक प्लांटर म्हणजेच <clears throat> पेरणी यंत्र हे जे आहे तर यासाठी आपल्याला पंच्याहत्तर हजार ते जास्तीत जास्त दोन लाख पंचवीस हजार एवढं अनुदान उपलब्ध आहे. हे म्हणजे वीस एच पीपेक्षा कमी ते पस्तीस एच पीपेक्षा जास्त यावर अवलंबून असतं. ही मशीन आहे व्हेजिटेबल ट्रान्सप्लांटेशन मशीन, म्हणजे भाजीपाला आपण पुनर्लागवड करतो ना, तर ती व्हेजिटेबल ट्रान्सप्लांटर म्हणतात त्याला. तर मित्र, हे जे आहे या मशीनसाठी आपल्याला वीस एच पीपर्यंत तेवीस हजार रुपये व त्यानंतर जर वीस एच पीपेक्षा जास्त असेल तर दोन लाख रुपये आणि पस्तीस एच पीपेक्षा जास्त असेल तर दोन लाख पंचवीस हजार एवढं सबसिडी उपलब्ध आहे. आता ही जी मशीन आहे आपण बघू शकता अशा प्रकारे आपल्याला हे मशीन रोपांची पुनर्लागवड करता येते. ही आहे प्लास्टिक मल्चिंग जे आहे तिचं अंथरण्याची मशीन, यासाठी आपल्याला पन्नास हजार रुपयापर्यंत अनुदान उपलब्ध आहे. आता आपल्याला माहीत आहे की अनेक शेतकरी हे कलिंगड आहे, खरबूज आहे किंवा मल्चिंगचा वापर करत आहेत, त्यासाठी हाताने टाकण्यापेक्षा मल्चिंग मशीन अत्यंत उपयुक्त आहे. मित्रो, आता ड्रीप इरिगेशनमध्ये ड्रीप अंथरण्यासाठी जे आहे लॅटरल लेईंग मशीन, याच्यासाठी सुद्धा आपल्याला अनुदान उपलब्ध आहे. ही मशीन ट्रॅक्टरला मागे जोडतात आणि लॅटरल जे आहे ते इन्स्टॉल होतं, त्यासाठी चाळीस हजार रुपयापासून तर जास्त एच पीसाठी जास्त अनुदान उपलब्ध आहे. राईस बेड प्लांटर हे जे मशीन आहे हे म्हणजे आता बेड पाडण्यासाठी आपल्याला माहीत आहे की आता बेड पद्धतीचे अनेक फायदे आहेत. अनेक शेतकरी बेड पाडण्यासाठी मशीन खरेदी करत आहेत. तर ट्रॅक्टरवर चालणारी ही जी मशीन आहे हिच्यासाठी पंचावन्न हजार रुपयापासून अनुदान उपलब्ध आहे. अत्यंत उपयुक्त आणि शेतकऱ्यांसाठी फायदेशीर ही अशी मशीन आहे. यामध्ये सोयाबीन टोकन पद्धतीनं आपल्याला लागवड करता येतं.
इंटररोकम इंट्रो रो विडर, मित्रो, आंतरमशागतीसाठी अत्यंत उपयुक्त असलेलं हे इंटररो कल्टिवेटर आहे. आपल्याला माहिती आहे आपल्याकडे ऊस आहे किंवा इतर पिकामध्ये अशा प्रकारे आंतरमशागत करण्यासाठी हे मशीन उपलब्ध असतं आणि याच्यासाठी पस्तीस एच पीपेक्षा जास्त ट्रॅक्टर असेल तर त्र्याऐंशी हजार रुपये एवढं अनुदान उपलब्ध आहे. आपण बघू शकता अतिशय चांगल्या प्रकारे हे ऑपरेट करतं. ग्रास वीड स्लॅशर हे जे मशीन आहे हे म्हणजे आपलं जे काही गवत आहे, गवत तण त्याचं म्हणजे त्याला रोटरी करण्यासाठीचं हे मशीन आहे आणि हे आपल्याला याच्यासाठी पंच्याहत्तर हजार रुपये एवढं पस्तीस एच पीपेक्षा जास्त जर असेल ट्रॅक्टर तर त्याला अनुदान उपलब्ध आहे. अनेक नवनवीन यंत्र आहेत हॉर्टिकल्चरमध्ये इंटर कल्टिवेशनसाठी, त्याची वेगवेगळी नावं आहेत, परंतु आपण स्क्रीनशॉट घेऊ शकता या पद्धतीनं. पोटॅटो प्लांटर ॲटोमॅटिक मशीन म्हणजे ही जी मशीन आहे ही आलू लागवड करण्यासाठी मुख्यत्वे वापरतात आणि याच्यासाठी पंच्याहत्तर हजार रुपये एवढी सबसिडी आहे. आता बरेच शेतकरी हे हॉर्टिकल्चरकडे वळत आहेत. भाजीपाला यामध्ये मुख्यतः बटाटा लागवडीसाठी ही मशीन अत्यंत उपयुक्त आहे. मित्रो, कृषीमध्ये आपल्या माल वाहतूक करण्यासाठी सेल्फ प्रोपेल्ड मशिनरी म्हणजे ॲग्रिकल्चर हॉर्टिकल्चर मशिनरीमध्ये ट्रॅक ट्रॉली हा जो घटक आहे यासाठी आपल्याला दोन लाख दहा हजार रुपये एवढं अनुदान उपलब्ध आहे. ही ट्रॉली म्हणजे आपल्या ट्रॅक्टरची जी काही जनरल इतर ट्रॉली असते त्यापेक्षा वेगळी असते, ही स्वयंचलित ट्रॉली असते. हे जे सर्व काही फोटोज आहेत, ही नवीन नवीन यंत्राची नावे आहेत, याची सर्वांची पी डी एफ करून मी आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे. तुम्ही त्या लिंकवर क्लिक करून हा ही जी पी डी एफ दिसते आपल्याला हे डाउनलोड करू शकता. ही आपली रेग्युलर ट्रॉली आहे जो आपण ट्रॅक्टरच्या मागे जोडतो. याच्यामध्ये दोन प्रकार, एक तीन टनापर्यंत ज्याला पंच्याहत्तर हजार रुपये अनुदान आहे आणि एक पाच टनापर्यंत ज्याला एक लाख रुपये एवढं अनुदान आहे. या ट्रॉलीसाठी टेस्ट रिपोर्ट अत्यंत महत्त्वाचा असतो. टेस्ट रिपोर्ट जर उपलब्ध झाला तरच आपण शासकीय अनुदान घेऊ शकतो. आणि मित्रांनो, एक अत्यंत महत्त्वाची सूचना सर्वांसाठी आहे की महाविस्तार ए आय नावाचं कृषी विभागाचं एक डिजिटल ॲप आलेलं आहे. हे शेतकऱ्यांचं चालतं बोलतं विद्यापीठ आहे. हे मोबाईलमध्ये डाउनलोड करून घ्या. कोणताही प्रश्न तुम्ही विचारू शकता. उदाहरणार्थ तुम्ही विचारू शकता की यांत्रिकीकरण योजनेमध्ये एका अवघड यंत्राचं नाव टाकायचं, स्टबल शवर याबाबत माहिती द्या, तर तुम्हाला लगेच काही सेकंदामध्ये हे जे अवघड यंत्र आहे, ट्रॅक ट्रॉली असेल, न्यूमॅटिक मशीन असेल किंवा कोणतंही मशीन, सविस्तर आणि अत्यंत खात्रीशीर माहिती तुम्हाला या महाविस्तार ॲपमध्ये मिळून जातं. महाविस्तार ॲप कसं डाउनलोड करायचं त्याची लिंकसुद्धा मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो. तर अशा प्रकारे बघा, आपल्याला यांनी सांगितलेलं आहे की हे जे आहे आपण जे विचारलेलं आहे की स्टबल शॉवर काय आहे, तर त्याला अनुदान किती आहे आपण विचारलं तर लगेच बघा आपल्याला ते डिटेल माहिती गाईडलाईननुसार सांगत असतं. तर आता पस्तीस एच पीपेक्षा जास्त स्टबलर शॉवर जे आहे त्याच्यासाठी आपल्याला लगेच ते सांगतं की या या प्रकारचं अनुदान एवढं उपलब्ध आहे.